भारतीय जनता पक्षातले सर्व मान्य असे नेते आहेत आणि पंतप्रधान पदासाठी तडजोड करा असं त्यांना कोणी सांगितलं असेल असं मला वाटत नाही मुळात या देशात ज्या पद्धतीची हुकूमशाही एकाधिकारशाही सुरू आहे ज्या पद्धतीचे एक, एक प्रकारे आणीबाणी लावण्याचा प्रयत्न केला दहा वर्षापासून सुरू आहे त्या विरुद्ध त्याच्याशी तडजोड करू नका त्या प्रवृत्तींशी तडजोड करू नका ही भूमिका त्यांच्याकडे जर कोणी मांडली असेल विरोधी पक्षातल्या प्रमुख नेत्यानं तर त्या चुकीच्या असं मला वाटत कि नाही किंबहुना आज जे सरकारमध्ये बसून सध्याच्या या देशातल्या मूल्यांशी तडजोड करतायत लोकशाही असेल स्वातंत्र्य असेल न्यायपालिका असेल तो एक राष्ट्रीय अपराध आहे असं मी मानतो आणि नितीन गडकरी या सगळ्याच्या विरुद्ध सातत्याने बोलत राहिले आवाज उठवत राहिले आपल्या भूमिका मांडत राहिले म्हणून जर त्यांना कोणी विरोधी पक्षाच्या प्रमुख नेत्यानं ज्या नेत्याला ते फार मानतात त्यांनी जर हा त्यांना काही सल्ला दिला असेल तर त्याच्यामध्ये फार पिडा होण्याचं कारण नाही कोणाला जगजीवन राम यांनी एकोणीसशे सत्याहत्तर साली काँग्रेस पक्षातून याच मूल्यांसाठी बंड केलं होतं आणि इंदिरा गांधींचा पराभव झाला होता, होता। जर देशात स्वातंत्र्य आणि लोकशाही टिकवायची असेल न्यायपालिकेचं स्वातंत्र्य टिकवायचं असेल तर काही जणांना सत्तेतल्या त्याग करावा लागतो तो त्याग केला म्हणून देशाला स्वातंत्र्य मिळालं